गडहिंग्लज इथे गोकुळच्या जातिवंत म्हैशी विक्री केंद्राचे उद्घाटन संपन्न. गोकुळ दूध संघ आणि N D D B dairy services नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने उभारण्यात आलेल्या लिंगनूर, तालुका गडहिंग्लज इथे जातिवंत मुऱ्हा, म्हैसाणा, जाफराबादी इत्यादी म्हशींचे विक्री केंद्राचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते तसेच माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील, माजी आमदार राजेश पाटील तसेच गोकुळचे चेअरमन नवीद मुश्रीफ आणि सर्व संचालक मंडळ, एन डी डी बीचे प्रतिनिधी, प्राथमिक दूध संस्थांचे प्रतिनिधी, गोकुळचे अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आले. यावेळी या नवीन म्हैस विक्री केंद्राची पाहणी मान्यवर नेत्यांनी केली. गोकुळच्या म्हैशीच्या दुधाला वाढती मागणी असल्यानं म्हैस दूध संकलन मोठ्या प्रमाणात वाढवण्याची गरज असल्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितले. आताच्या बाजारातील स्पर्धेमध्ये आपले दूध संकलन वाढलेच पाहिजे, हेच उद्दिष्ट साध्य करण्यासाठी गोकुळच्या विविध अनुदान योजना, वासरू संगोपन, केडीसीसी बँकेमार्फत कर्ज पुरवठा, जातिवंत म्हैस केंद्रे आणि लाडका सुपरवायझर अशा अभिनव योजना सुरू करण्यात आल्या असल्याचं त्यांनी सांगितलं. दर महिन्याला दूध संकलन, विक्री आणि सुपरवायझर यांच्या कामाचा अहवाल घेणे गरजेचे असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी शेतमजूर आणि भूमिहीन कुटुंबांना म्हैस खरेदीसाठी केडीसीसी बँकेची मदत घेण्याबाबतचे आवाहन त्यांनी केले. लिंगनूर परिसरामध्ये दुग्ध व्यवसाय मोठ्या प्रमाणात असल्यानं जातिवंत म्हैस विक्री केंद्र इथं सुरू करण्यात आलं आहे. एन डी डी बी यांनी मुंबई इथं गोकुळसाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी त्यांनी यावेळी एन डी डी बीच्या प्रतिनिधींना केली. डिबेंचर संदर्भात संचालक मंडळाने विशेष समिती स्थापन केली असून डिबेंचर्समुळे संस्थेचे भांडवल बळकट होते आणि व्याज उत्पन्न मिळते. समितीने अहवाल सादर केल्यानंतर संचालक मंडळाने दूध संस्थांच्या मतानुसार पुढील निर्णय घ्यावा असंही मुश्रीफ म्हणाले. आरोग्यमंत्री आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले, गोकुळने नेहमीच उत्पादकांचे हित जोपासले आहे. त्याचा एक भाग म्हणून जातिवंत म्हैस विक्री केंद्र उभारले आहे. गोकुळने सहकार क्षेत्रात आर्थिक क्रांती घडवली आहे. गोकुळच्या या उपक्रमामुळे उत्पादकांचे हित संरक्षित राहणार आहे आणि दूध व्यवसायाला प्रोत्साहन मिळणार आहे. माजी गृहराज्यमंत्री विद्यमान आमदार सतेज पाटील म्हणाले, गोकुळ दूध संघाचे दूध संकलन वाढवण्यासाठी नेहमी प्रयत्न सुरू आहेत. अल्पभूधारक शेतकऱ्यांना परराज्यात जाऊन जनावरे खरेदी करणे परवडत नसल्यामुळे गोकुळने जातिवंत म्हैस खरेदी विक्री केंद्र चालू केले आहे. दूध व्यवसाय नेहमीच फायदेशीर राहतो, त्याकडे नोकरीला पूरक व्यवसाय म्हणून पाहण्याची दृष्टी बदलणे आवश्यक आहे.
आजरा, चंदगड आणि गडहिंग्लज तालुक्यांमध्ये म्हैस दूध संकलनाचे प्रमाण जास्त आहे. आतापर्यंत अठरा लाख अकरा हजार लिटर दुधाचे संकलन पार केले आहे. संघाचे चेअरमन नवीद मुश्रीफ म्हणाले, लिंगनूरच्या या जातिवंत म्हैस विक्री केंद्रामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांना जातिवंत, दुधाळ आणि सशक्त म्हैशी उपलब्ध होणार आहेत आणि म्हैस दूध उत्पादन वाढीला चालना मिळणार आहे. या म्हैस विक्री केंद्रावरती खरेदी केलेल्या म्हैशींना संघ नियमानुसार गोकुळमार्फत चाळीस हजार रुपये अनुदान मिळणार असून त्यापैकी आर्थिक मदत म्हणून पाच हजार रुपये अनुदान प्रस्ताव सादर केल्यानंतर तात्काळ दिले जाणार आहे. या म्हैस विक्री केंद्राचा फायदा खास करून गडहिंग्लज, आजरा, चंदगड, कागल या तालुक्यातील दूध उत्पादकांना आहे. या कार्यक्रमावेळी नवीन म्हैस विक्री केंद्रातून म्हैस खरेदी केलेल्या दूध उत्पादक सौ मंगल खिन्नूकर कोवाड, वैभव बुगाडे गिजवणे, गजेंद्र बिरंबोळे मडिलगे, शिवाजी हुनगीनाळे बटकणंगले यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी स्वागत एन डी डी बीचे प्रतिनिधी डॉक्टर सरोज वाहने यांनी तर प्रास्ताविक संचालिका श्रीमती अंजना रेडेकर यांनी केले आणि उपस्थितांचे आभार संचालक शशिकांत पाटील चुयेकर यांनी मानले.